नमस्कार मित्रांनो, आपल्या घरी WiFi आहे पण दुसऱ्या खोलीत नेटवर्क येत नाहीये का? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एकाच इंटरनेट कनेक्शनवर दुसरा WiFi Router वापरून तो WiFi Extender कसा बनवायचा. Router connection. सर्वात आधी तुमचा नवीन WiFi Router घ्या, तो पॉवर सॉकेटला कनेक्ट करा आणि एक लॅन केबल घ्या. एक टोक जुन्या WiFi राउटरच्या लॅन पोर्टला लावा आणि दुसरं टोक नवीन राउटरच्या वॅन पोर्टला लावा. त्यानंतर तुम्हाला Router reset करावा लागेल. आता नवीन राउटरच्या मागे असलेलं रिसेट बटन दहा सेकंद दाबून ठेवा. Router पूर्णपणे रिसेट होईल. Router log in. Reset झाल्यावर मोबाईल किंवा लॅपटॉपवरून राउटरच्या लॉग इन पेजला जा. राउटरचा I P address हा राउटरच्या मागे स्टिकरवर दिलेला असतो. ब्राउझरमध्ये तो I P टाका आणि लॉग इन करा. लॉग इन झाल्यावर वायफायचं नेटवर्क नेम म्हणजेच एस एस I D बदला. उदाहरणार्थ मी ठेवला आहे होम एक्सटेंडर. तुमचा पासवर्ड सेट करा आणि सेव्ह करा. Router थोड्या वेळात रिस्टार्ट होईल. रिपीटर मोडमध्ये सेट करा. Router रिस्टार्ट झाल्यावर रिपीटर टॅबवर क्लिक करा. मग साईट सर्वेवर क्लिक करा. Router आजूबाजूचे WiFi नेटवर्क शोधेल. त्यानंतर ओल्ड Router सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर ओल्ड राउटरचा पासवर्ड टाका आणि सेव्ह करा. त्यानंतर Router पुन्हा एकदा रिस्टार्ट होईल. बस, आता तुमचा नवीन Router WiFi Extender म्हणून काम करेल आणि दुसऱ्या खोलीत सुद्धा स्ट्रॉंग WiFi कनेक्शन मिळून जाईल. जर कुठे अडचण आली किंवा अजून मदत हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.